जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, कॅबिनेट मिनिस्टर, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्याचे कृषी आणि फलोत्पादन आणि सार्वजनिक कार्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे पुनर्वसन मंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील यांना मी विनंती करतो की कृपया कार्यकर्त्यांना उपकृत करावं.
23 एप्रिलला माढा लोकसभा मतदारसंघाची लोकसभेची निवडणूक आहे. आपल्या सगळ्यांना आपला एक चांगला प्रतिनिधी, चांगल्या पक्षाचा आणि चांगला प्रतिनिधी दिल्लीमध्ये पाठवायचा आहे, जो आपल्या सगळ्या भागातले रस्त्याचे, शेतीच्या पाण्याचे, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सोडवेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याची पार्टी या देशाची सुरक्षा करेल असा सक्षम पार्टीचा सक्षम उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे. त्याच्या प्रचारासाठी कालपासून आम्ही विधानसभा मतदारसंघाच्या फिरतोय. काल सांगोला केलं, वेळापूर केलं, अकलूज केलं. काल रात्री आमदार तानाजी सावंतांच्या घरी खूप मोठा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, जेवण झालं. रात्री उशिरापर्यंत टेंभुर्णीमध्ये अनेक लोक भेटले. आणि आज आम्ही करमाळ्यापासून सुरुवात केली. या प्रचाराच्या सभेच्या बरोबरीने आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट म्हणजे ज्यांच्या पिढीमध्ये वर्षानुवर्ष आमदारकी राहील, म्हणजे मला एक 4-5 वर्षापूर्वी मी जयंतराव जगतापांना जेव्हा भेटायला आलो तेव्हा त्यांनी एक खूप चांगला शब्द वापरला, आमच्या घराला आमदारकी खंडून दिलेली असं मला वाटलं. तर नामदेवराव जगताप व जयंतराव जगताप असं वर्षानुवर्ष या घरामध्ये विधानसभा राहिली. तर अशा घरातले तिसरी पिढी एका अर्थाने तरुण पिढी शंभूराजे जगताप यांचा या निमित्ताने भाजपमध्ये प्रवेशही होतोय. ते या लोकसभेच्या प्रचाराला आणि शंभूराजे जगतापांच्या प्रवेशाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर राज्याचे राज्यमंत्री, ज्यांची मागची लोकसभेची निवडणूक थोडक्यात रोखली, ज्यांना करमाळ्याने खूप चांगलं मताधिक्य दिलं, असे सदाभाऊ खोत व्यासपीठावर आहेत. आत्ताच ज्यांनी भाषण केलं माजी खासदार हिंदूराव निंबाळकर, कृष्णा खोरे विकास महामंडळाची कल्पना ज्यांनी मांडली, आपल्या सगळ्या दुष्काळी भागाला पाणी मिळावं ह्यासाठी सतत प्रयत्न केले, असे खासदार नंतर झालेले हिंदूराव नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव रणजित सिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांना आपण उमेदवारी दिली, ते व्यासपीठावर उपस्थित आहेत. व्यासपीठावर भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष गणेश चिवटे उपस्थित आहेत. अनेक मंडळी व्यासपीठावर उपस्थित आहेत. प्रामुख्याने या माढा मतदारसंघामध्ये बार्शीमध्ये राहून, तर बार्शी उस्मानाबादमध्ये येतं, पण काय काय माणसांना पक्षाचं प्रेम खूप असतं आणि पक्षाच्या प्रेमासाठी उद्या काश्मीरमध्ये जाऊन सुद्धा कोणाला फोडायची वेळ आली तर काश्मीरमध्ये जाऊन सुद्धा फोडतील आणि त्यामुळे त्यांचा एक दरारा निर्माण झाला. संजय मामा रात्री झोपेत उठल्यानंतर सुद्धा दिसतात. बार्शीचे माजी आमदार राजाभाऊ राऊत. हा, त्यामुळे पेपरला मध्ये गाजली ना त्यांची एकमेकाची वादावादी. पण जो गरजतो तो पडत नाही. नुसतंच बोलायचं असतं. किंवा माझ्या ग्रामीण भाषेत म्हणतात की अरे मंडळाला कारे मंडळाला केला की अरे मंडळाला पळून जातो. आजपर्यंत त्यांची लय दादागिरी चालली, तर ती दादागिरी राजाभाऊंना व्यवस्थित माहिती असेल. राजाभाऊ राऊत, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि ह्या प्रवेशाच्या आणि प्रचाराच्या कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनी, माझ्या आधी सदाभाऊ खोतांनी आणि रणजित दादानी, रणजित दादा विजयसिंह मोहिते पाटील पण आहेत, पण एक छोटी चर्चा करायची एका कार्यकर्त्याशी म्हणून गाडीत बसले, पण ते आधी सुरुवातीला होते. तर ह्या उमेदवार रणजित दादानी आणि सदाभाऊ खोतांनी हे सरकार का आलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीला आपण का मत दिल्याची माहिती दिली. मी सुरुवातीला शंभूराजे जगतापांच्या प्रवेशाच्या निमित्ताने त्यांना आश्वस्त करतो, ही पार्टी पार्टीमध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाला सन्मान देते, त्याच्या क्षमतेप्रमाणे त्याला काम देते आणि त्यामुळे ह्या पार्टीत आलेला माणूस परतच जात नाही. म्हणजे ह्या पार्टीत आल्यानंतर परत जायला वाटच नाही असं नाहीये, प्रेमाने तो माणूस या ठिकाणी राहतो. अगदी मोठी यादी आपल्याला करता येईल. हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये घ्यायचं झालं तर शाहू महाराजांचे एक वंशज समरजित घाटगे असतील, ते भाजपमध्ये आले, म्हाडाचे अध्यक्ष झाले, राज्यमंत्री दर्जा मिळाला. शाहू महाराजांचं हे जनक घर, ज्या घराण्यामध्ये शाहू महाराज जन्माला आले, मग ते दत्तक केलेलं घराणं संभाजीराजे असतील, ज्यांना आपण राज्यसभेवर पाठवलं. मग कराडचा जयवंतराव भोसलेचा नातू अतुल भोसले असेल, ज्याला पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचा अध्यक्ष करून राज्यमंत्री दर्जा दिला. अशी मोठी यादी आहे. अगदी अण्णासाहेब पाटील ज्यांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या शेवटी केली, त्याला असह्य झालं की मराठा समाज आरक्षण मिळत नाही, शेवटी त्यांनी गोळी मारून घेतली. ज्यांनी माथाडीला उभं केलं असे अण्णासाहेब पाटलांचा मुलगा नरेंद्र पाटील असेल, ज्याला आम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळाचा अध्यक्ष करून कॅबिनेट मंत्री दर्जा दिला. अशी एक ना दोन मोठी यादी आहे. आता रणजित दादा विजयसिंह मोहिते पाटील आलेले आहेत, त्यांनाही नजीकच्या काळात दिसेल की ह्या पार्टीमध्ये प्रत्येकाचं स्वागत असतं आणि त्याच्या त्याच्या कर्तृत्वाप्रमाणे त्याला स्थान दिलं जातं आणि त्यामुळे सगळेजण या ठिकाणी सन्मानाने राहत असतात. त्यामुळे मी शंभूराजांना सुद्धा शब्द देतो की तुमचं पार्टीमध्ये खूप मान सन्मान होईल आणि तुमच्या क्षमतेप्रमाणे तुम्हाला चांगलं काम सुद्धा दिलं जाईल. मी उल्लेख केल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीला का मतदान करा असं मी सांगण्याची आवश्यकताच राहिलेली नाही. याचं कारण इथे बसलेले किमान 90% लोक, ते आता हात वर करा म्हणून पटापट हात वर करतील की बा गॅस कनेक्शन कोणाला मिळालं तर 100 हात वर येतील, घर कोणाला मिळालं तर 200 हात वर येतील. असं योजना ज्या 5 वर्षामध्ये झाल्या त्या मिळालेलीच माणसं 90% आहेत. आणि असं गावगाव चित्र आहे. अगदी एक उदाहरण द्यायचं झालं तर ज्यांच्या घरी गॅस नाही त्यांना मोफत गॅस देण्याची 7 कोटीची रचना ठरली. 5 कोटी लोकांच्या घरी गॅस कनेक्शन मोफत गेली. ज्यांना स्वतःचं पक्क घर नाही त्यांना पक्क घर देण्याची योजना ठरली, 5 कोटी घरं ठरली, 3 कोटी पूर्ण झाले, त्याचे चावी देण्याचे कार्यक्रम झाले. ज्यांच्या घरी टॉयलेट नाही त्यांना टॉयलेट द्यायचं. महाराष्ट्रामध्ये एकही घर असं आले नाही की त्यांना स्वतःचं टॉयलेट नाही. आणि त्यामुळे ह्यावर्षी टॉयलेटचे महाराष्ट्राचे पैसे उरले ते आपल्याला दुसऱ्या कामासाठी खर्च करावे लागले. आणि त्यामुळे योजना मी सांगायला इथे आलो नाही, कारण त्या योजना तुम्हाला माहिती आहेत, त्याचा तुम्हाला फायदाही झाला. आता नुकती एक योजना आली की प्रत्येकाला वर्षाला 5 लाख रुपयाचे औषधोपचार फ्री, त्याला नाव दिलेलं आहे आयुष्यमान. त्याचं कार्ड आपण न मागता घरावर येऊन पोचलं. ते कार्ड एका अर्थाने ATM आहे, ते कार्ड घेऊन जायचं हॉस्पिटलमध्ये आणि आपल्याला जे जे काही औषधोपचार करावे लागतील, ऑपरेशन, तपासण्या, दवा, गोळ्या, इंजेक्शन, हे सगळं त्या 5 लाखाच्या कार्डावर आपल्याला पूर्ण कुटुंबाला मिळणार. असं 12 कोटी कुटुंबांना हे कार्ड मिळालं. अशी मोठी यादी आहे. मी ते मांडण्यासाठी या ठिकाणी उभा राहिलो नाही. मी प्रामुख्याने मुद्दा मांडणार आहे मराठा आरक्षणाचा. 68 सालापासून मराठा आरक्षणासाठी आपण भांडत होतो. काही केल्या मराठ्यांचं असणारं सरकार, मराठा नेतृत्व असणारं सरकार असूनही काही ते आरक्षण मिळत नव्हतं. ते आरक्षण ह्या सरकारने दिलं आणि कोर्टात टिकणारं दिलं. कोर्टात लढाई चालू आहे पण स्टे मिळालेला नाहीये. जून मध्ये निकाल लागेल, असं लक्षात येईल की हा कायदा इतका व्यवस्थित केलेला आहे की मराठा समाजाला आता कायमचं 16% आरक्षण मिळालं. दुसरा मुद्दा धनगर आरक्षणाचा. धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा इतिहासात पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाने शपथपत्र कोर्टामध्ये दिलं, अफिडेव्हिट दिलं की महाराष्ट्रात धनगर नावाचं कोणी नाही, आहेत ते धनगर आहेत. आता कोर्टाला निर्णय करणं सोपं झालं, कारण धनगड आणि धनगर एक आहे हे म्हणण्याचा सरकारला अधिकार नाही. पण धनगड या राज्यामध्ये नाहीत, आहेत ते सगळे धनगर हे म्हणण्याचा सरकारला अधिकार आहे. त्यावर कोर्ट निर्णय करेल आणि ते आरक्षण मिळेपर्यंत जे आदिवासी ना ते धनगराला असं म्हणून आपण 7,000 कोटीची धनगरांसाठी व्यवस्था केली. त्यातले 1,000 कोटी त्याला म्हणतात की बजेट मध्ये सँक्शन झालेले आहे. आणि त्यामुळे समाजातल्या विविध घटकांना न्याय मिळण्याचा प्रयत्न, न्याय देण्याचा प्रयत्न सातत्याने सरकार करत आहे. मग 10% आर्थिक मागासांना आरक्षण मिळालं, ते तर सुप्रीम कोर्टात पण टिकलं, त्यात तर सगळेच येतात, त्यात मराठे पण येतात, ब्राह्मण पण येतात, ज्यांना ज्यांना आरक्षण मिळालं नाही असे सगळे त्या 10% मध्ये येतात. म्हणजे 10% आरक्षण तर मराठा समाजाला मिळूनच गेलं, सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली. हे 16% जर टिकवता आलं तर आपल्याला हक्काचं, आपल्या जातीवरचं 16% आरक्षण मिळेल. तेव्हा असं सगळ्या समाजाला न्याय देणारे सरकार आहे. प्रामुख्याने विकासाच्या बाबतीत आजूबाजूला तुम्ही जाल तिकडे रस्त्याची कामं चालू आहेत. माझ्याकडेच PWD खाता आहे, आजही तुम्ही मला सांगितलं की एखादा रस्ता राहिलाय तर आपण लगेच आचारसंहिता संपल्यानंतर त्याचा विचार करू. असं एकही रस्त्याचं काम या भागामध्ये राहिलेलं नाही. शेतकऱ्यांच्या उसाला भाव गेल्या 5 वर्षामध्ये FRP दिली नाही तर कारखान्यावर कारवाई करतो आपण. एक वेळ कारखान्याला मदत करतो की तुम्हाला बिनव्याजी कर्ज देतो, पण पहिले शेतकऱ्यांचे पैसे द्या. 5 वर्षामध्ये दोनदा FRP वाढली, कर्जमाफी केली आपण 34,000 कोटीची, 21,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले. आता राहिले फक्त ज्यांची कर्ज 1.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांनी 1.5 लाखाच्या वरचा भाग भरला की 1.5 लाख सरकार भरणार. त्याही विषयामध्ये अजूनही काही जणांना पैशाची जोडणी करायची आहे, 4 लाख लोन असेल तर वरचे 2.5 लाख भरायचे, 1.5 लाख सरकार भरणार आहे, तो अवधी हवा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केलेली आहे की जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत मी ही योजना बंद करणार नाही. आणि त्यामुळे ज्यांना वन टाइम सेटलमेंट करायचं आहे, म्हणजे आपलं मोठं कर्ज बँकेशी भांडून कमी करायचं आहे आणि वरचे पैसे भरायचे, त्यांचे 1.5 लाख सुद्धा सरकार भरायला तयार आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत शेवटचा शेतकरी कर्जमुक्त होणार नाही, शेवटच्या शेतकऱ्याला या कर्जमाफीच्या योजनेचा फायदा होणार नाही, तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही, अशी वारंवार मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. आणि मला असं वाटतं की असं आपलं विचार करणारं हे सरकार जे आपल्याला विजयी करायचं. कमळ चिन्हावर आपल्याला मोठ्या प्रमाणावर मोदींचे हात मजबूत करायचे आणि त्यामुळे आज ही ताकद करमाळा तालुक्यातली वाढली की जगताप फॅमिली भारतीय जनता पार्टीवर आली आणि त्यामुळे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI, राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसंग्राम याच्याबरोबर जगताप फॅमिलीची सुद्धा जी एक ताकद आहे, जी या उन्हामध्ये सुद्धा प्रेमापोटी येऊन बसलेली आहे, वर अगदी चटके बसत आहे, पण नाही, जगताप फॅमिलीचे आम्ही सदस्य आहोत आणि जगताप फॅमिली जर भाजपत जात असेल तर जगताप तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है असं म्हणाले लोक आलेले आहेत. आणि त्यामुळे ह्या तालुक्यामध्ये, ह्या विधानसभेमध्ये मताधिक्य मिळेल याबद्दल मला शंका नाही. पुन्हा एकदा 23 एप्रिलला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबा, रणजित सिंह हिंदूराव नाईक निंबाळकरांना विजयी करा. देशामध्ये 400 खासदार भारतीय जनता पार्टीला हवे आहेत तर खूप मोठमोठे कायदे 3/4 बहुमताने करता येतात, ते आपल्याला करता येतील. त्यामुळे देशभरामध्ये 400 खासदार निवडण्यासाठी आपला एक खासदार पाठवा असं आवाहन करतो. माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.